राधानगरी तालुक्यात अनेक गावात होळी लहान करून पोळी दान करण्याचा स्तुत्य उपक्रम पार पडला. सरवडे आणि राधानगरीपैकी शेटकेवाडी इथल्या ग्रामस्थांनी पोळ्या दान केल्या. गरजू कुटुंबियांना पोळ्यांचं वाटप करण्यात आलं. राधानगरी तालुक्यात होळीचा सण भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. रविवारी रात्री गावागावात होळीची विधिवत पूजा केली. प्रदूषणाचा भान ठेवत अनेक गावात होळी लहान आणि पोळी दान उपक्रम घेण्यात आला. सरवडे आणि राधानगरीपैकी शेटकेवाडी ग्रामस्थांनी पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी केली. संपूर्ण गावांना एकत्र जमून होळीची मनोभावे पूजा केली. होळीला आंब्याचे डहाळे आणि फुलांची सजावट केली होती. महिलांनी पोळीचा नैवेद्य दाखवून होळीचं दर्शन घेतलं. आपल्यातील दुर्गुणाची होळी करत यावर्षी पाणी संकटापासून सर्वांना मुक्ती मिळू दे आणि पाण्याची बचत करण्याचा संदेश घराघरात पोहोचवण्यात आला. त्याचबरोबर आपापसातील वाद मिटवून एकत्र राहूया, यावर्षी चांगला पाऊस पडू दे आणि शेती चांगली पिकू दे अशी मनोभावे प्रार्थना केली. तालुक्यातील अनेक गावात होळीत पोळी न टाकता ती बाजूला काढून जमा झालेल्या पोळ्या गावातील गरजू कुटुंबियांना वाटप करण्यात आल्या. सोमवारी बालचमूंनी नदीकाठावर जमून पुरणपोळीबरोबर जेवणाचा आस्वाद घेतला. तालुक्यातील काही गावात कोकणातील पद्धतीनं होळी सण साजरा केला. त्यामुळे होळीला एक वेगळीच रंगत आली होती.